सायम दैनिक साई संध्या बुलढाणा आवृत्ती प्रथम अंकाचे मान्यवरांच्या हस्ते प्रकाशन. आपण पाहत आहात दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार श्री संत गजानन महाराज यांच्या एकशे शेहेचाळीसव्या प्रकट दिनाचं औचित्य साधून मेहकर येथील उद्धव फंगाळ संपादित सायम दैनिक साई संध्या बुलढाणा आवृत्तीच्या प्रथम अंकाचे प्रकाशन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. दैनिक साई संध्या व दैनिक विदर्भ सत्यजित, दैनिक विदर्भ सत्यजित यूट्यूब चॅनल यातील विश्वसनीय आणि वाचनीय बातम्यांबाबत आवर्जून मान्यवरांनी उल्लेख केला. यावेळी काँग्रेसचे महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस व श्री संत गजानन महाराज सेवा समितीचे अध्यक्ष, सत्यजित अर्बन बँक व सत्यजित परिवाराचे सर्वेसर्वा शामभाऊ उमाळकर, माजी नगराध्यक्ष विलास चनखोरे, शिवाजी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष सुदेश लोंढे, हरिभक्त परायण देवदत्त पितळे महाराज, संपादक उद्धव फंगाळ, माजी जिल्हा परिषद सदस्य राजेश मापारी, लोणारचे माजी नगराध्यक्ष भूषण मापारी, पंकज हजारी, बादशाह सेठ, कलीम खान, कैलास सुखदाणे, तात्या कृपाळ, वसंतराव देशमुख, विष्णुपंत पाखरे, सत्यजित परिवाराचे घनश्याम जोशी, सर्वस्वी संचालक सुरेश मुदंडा, बाळासाहेब सावजी, डॉक्टर राधाताई उमाळकर, वीणा जोशी, मंगलाताई राजगुरू, शैलेश बावस्कर, शेखर जोशी, ॲडव्होकेट संजय वानखेडे, युनुस पटेल यांच्यासह असंख्य मान्यवर उपस्थित होते. सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक विदर्भ सत्यजित यूट्यूब न्यूज चॅनल व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे.
वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर पंच्याण्णव अकरा चव्वेचाळीस एकसष्ट अकरा.